औसा तालुक्याचे भाग्य विधाते, शेत रस्त्याचे जनक, शेतकऱ्यांना आपलंसं वाटणारं नेतृत्व, सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस, औसा तालुक्याचे लाडके आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब, आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक देवंग्रा सोसायटीचे विद्यमान चेअरमन, एडी देवंग्रा ग्रामपंचायतचे उपसरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालक अजित सिद्धराम धुमाळ, ज्ञानोबा धुमाळ, शिवराज धुमाळ, अशोक मोरे, बाबुराव मोरे, प्रवीण मोरे, राघोबा धुमाळ, ज्योतिराम माने, दीपक गिरी, सुमनबाई धुमाळ, कालिंदा धुमाळसह एळी देवंग्रा ग्रामपंचायतचे सरपंच विक्रम कांबळे, उपसरपंच अजित धुमाळ तथा ग्रामपंचायत सदस्य जयश्री किरवले, पद्माकर जाधव, जमाबाई धुमाळ, शीतल धुमाळ, नागुबाई बंडगर, भास्कर बंडगर, माणिक लोंढे, छायाताई साठेसह एडी देवंग्रा गावचे ग्रामस्थ.